तुमचं पण असं होतं का हो? मिसळ म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं, मग ते सातारी असो, कोल्हापुरी असो, नाहीतरी नाशिकचे असो. आणि त्यातल्या त्यात भरीच भर म्हणजे घरच्यांनी केली की एकदम मस्तच वाटतं, घरच्या पुरुषांनी. तर चला सुरुवात करूया. इथे एका पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये तुम्ही खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं अशा पद्धतीने भाजायचं विदाऊट तेलाचं. आणि कांदा थोडासा परतला की त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, म्हणजे कांदा व्यवस्थित भाजला जातो. आता इकडे कुकरमध्ये बनवणार आहोत, तुम्ही टोपामध्ये सुद्धा बनवू शकता. आता कढीपत्ता घालायचा, तेल गरम टाकायचं. आता इथं तुम्ही दुसरा टोमॅटो घालायचा, ह्याचीसुद्धा एक फ्लेवर वेगळा येण्यासाठी. मस्त टोमॅटो सॉफ्ट होऊ द्यायचं, हलवायचं आणि याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. लाल तिखट घालायचं, हळद घालायची, धना पावडर, जिरा पावडर, घरचं तिखट घालायचं. आणि जर तुम्हाला एखादा एक्स्ट्रा मसाला वगैरे घालायचा असेल तिथं सिगरेट मसाला पण थोडासा आपण पाठीमागं एक ठेवलेला आहे, ते तुम्हाला मी सांगते, एकदम वेगळी चव येते. आणि जे वाटण करून घेतलं होतं ते वाटणसुद्धा व्यवस्थित घालायचं आणि व्यवस्थित 2 ते 3 मिनटं हे मसाला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता हे मटकीचे मोड आहेत ना, तुम्ही घरी पण करू शकता किंवा बाहेरून विकतसुद्धा आणू शकता. असं नाही की घरीच केले पाहिजेत, बाहेरचेसुद्धा हे मटकीचे मोड तुम्ही व्यवस्थित आणू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता इथे गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. कुकरमधून बाहेर येतं त्यामुळे थोडंसं कमी घालायचं, परत थोडंसं तुम्ही पाणी वाढवू शकता. एक शिट्टी काढून घ्यायची, फक्त एकच शिट्टी काढून घ्यायची आणि नंतर तुम्ही गरम गरम पाणी घालायचं आणि तुम्ही पाणी जसं तुम्हाला हवं आहे ना तसं. आता हाच आपला आहे सिक्रेट मसाला. हा मटण मसाला तुम्ही टाकून घेतला ना, एक वेगळी अशी चव येते. एकदा तुम्ही हा मटण मसाला टाकून नक्की बघा किंवा चिकन मसालासुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. आणि त्याचबरोबर मग आपले आहेच फरसाणा, ह्याचा सर्व करायचे, कांदा कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी ही तर्रीवाली आपल्याला मिसळ खायची. तर कशी वाटली ही पूर्ण मिसळीची रेसिपी कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.